वचनाची गरज नसते त्या नात्यात जिथं निभावणाऱ्यावर विश्वास असतो. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. संधी मिळत नसते, ती निर्माण करावी लागते. ती बोलली, मुलगी होणं सोपं नाही, रोज रडून जगावं लागतं. मी बोललो, कधी माझ्या जागी येऊन बघ, डोळे भरले तरी रडता येत नाही. सहनशक्ती संपल्यावरच माणसाचा दगड होतो, तेव्हा तो स्वतःचा विचार करतो. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो हे ध्यानात ठेवा. स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्यानेच माणसं जोडली जातात. मला कधीही धोका देण्याचा विचार करू नको. मी तर स्वतःला कधीच तुझ्या स्वाधीन केलंय. आपलेपणाची हक्काची सावली संपली की मग परकेपणाचं कोवळं ऊनही चटके देऊन जातं. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या समाधानासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण याला आयुष्य म्हणतात. काही पण करा, पण आपल्यामुळं आपल्या बापाची इज्जत कमी नाही झाली पाहिजे. प्रेमाला समजण्यासाठी मन पाहिजे, निभावण्यासाठी धैर्य आणि प्रेम मिळवण्यासाठी भाग्य पाहिजे. हीच शोकांतिका आहे. आजकाल कपडे उतरवणाऱ्या 10 जणांना लोकं चांगलं म्हणतील, पण मर्यादा पाळायला लावणारा एक सच्चा प्रेमी चुकीचा वाटतो आणि तोच नकोचा असतो. चांगली माणसं स्वार्थी नसतात, ती फक्त त्या लोकांपासून दूर होतात ज्यांना त्यांची किंमत नसते. तुझ्या हृदयात नेहमी मला दुसरं स्थान हवंय, कारण पहिलं स्थान नेहमी तुझ्या आईबाबांचं असेल. जोडणं खूप सोपं असतं, मात्र जपणं फार कठीण असतं. एकटं राहण्याचं कौशल्य विकसित करा. तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी तुम्हाला बदलताना दिसतील. घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या पुढे कधीच उभे राहू नका. कधी लाथ मारतील सांगता येत नाही. सगळं सहज मिळून जाईल एवढं सोपं आयुष्य नसतं. संघर्ष हा पाचवीला पुजलेला असतो. कधी कधी सगळ्यांसोबत असूनही माणूस एकटाच असतो आणि इतका एकटा असतो की त्याची दुःख, वेदना, बोलणं, आठवणी, स्वप्न, इच्छा हे सगळं फक्त त्याच्या स्वतःपुरतंच उरतं. अनेक वेळा चांगले क्षण किंवा आशीर्वाद कठोर प्रसंगाच्या वेशभूषेत येतात. संधी मिळत नसते, ती निर्माण करावी लागते. माझ्या एकटं राहण्याचं हे पण एक कारण आहे. मी खोटी दिखाव्याची नाती तोडताना क्षणभरही विचार करत नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या लोकांचं टेन्शन घेऊन आपण खूप खचून जातो ना, तीच माणसं आपल्या नावानं अर्धी भाकर जास्त खाऊन रिलॅक्स आयुष्य जगत असतात. जोडीदाराशी असलेला प्रामाणिकपणा हीच आजकालच्या नात्यांची श्रीमंती आहे. प्रेम मिळावं म्हणून सगळेच जण प्रेम करतात, पण प्रेम मिळणार नाही हे माहीत असून सुद्धा जो प्रेम करतो त्यालाच खरं प्रेम म्हणतात.